और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
जाहीर होण्याच्या आधी आवाज आवाज येतोय? नाही? नाही? आता येतोय की नाही? हे मी तुम्हाला सांगत होतो की निवडणूक जाहीर होण्याच्या आधी मला वाटतं पहिली उमेदवारी जर मी कोणाची जाहीर केली असेल तर ती आपल्या संजोगची केलेली आहे. आता या गोष्टीला महिना दीड महिना झालाय, अजूनही प्रचाराची गरज आहे? मग असे थांबू, प्रचार करण्याची गरज नाही ना. पण निवडणूक म्हटल्यानंतर जरा एक वेगळी गंमत असते, कारण काही काही लोक काही काही गोष्टी मजेदार बोलायला लागतात. आज दिवसभर मी पाहतोय दिल्ली चोरांची दोन चावी देणारी चावीची माकडं त्यांच्या हातात पोलीस सापडले. एक माकड दाढीवालं, त्यांना धड उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अजून पूर्ण नावच उच्चारता येत नाही. माझं नाव घेताना त्यांच्या घशात बाठा अडकतो. आणि त्यांच्या वडिलांचं नाव काय, त्यांच्या पक्षाचं नाव काय? ए संशी. काय कळलं तुम्हाला? त्यांचं फुल फॉर्म जो आहे ते काय आहे, मिल्ल्याचं नाव ए संशी. आणि दुसरे उपमुख्यमंत्री ते डेगंफ, ज्याला तुम्ही काय म्हणता? टरबूज. टरबूज बोलता नाही, मला माहिती आहे, मी असा अपमान कदापि करत नाही त्यांचा. टरबूज बोलता नाही, नाही. त्यांना चावी म्हणजे भांग प्यायलेली कशी असतात माकडं तसं बोलताय. निमित्त काय झालं की पवार साहेबांना कोणीतरी एक प्रश्न विचारला आणि पवार साहेबांनी सांगितलं की काही छोटे प्रादेशिक पक्ष आहेत ते कदाचित काँग्रेसमध्ये विलीन होतील. आता शिवसेना हा काही छोटा पक्ष आहे का रे? आणि मी त्या दोन माकडांना सांगतोय, बाप बदलण्याची गरज मला नाही, बाप बदलण्याची गरज तुम्हाला आहे.
माझे वडील तुम्ही चोरून चोरट्यानं मतं मागता, तुमच्या वडिलांचं नाव सांगितलं तरी लोक कोणी तुम्हाला दारात उभं नाही करणार. सरकार आपल्या दारी, लोक म्हणजे जा आपल्या घरी. ही अशी माणसं, अशी नालायक सगळी माणसं, यांना आता काय मुद्दे नाही राहिलेले. या निवडणुकीत मुद्दे काय? काहीच नाही. कारण मोदीजी सुद्धा 14 साली जे काय मुद्दे ते ठरवत होते, 19 साली ठरवत होते, 24 साली त्यांना काय ठरवताच येत नाही, कारण त्यांचं नशीब आता जनतेने ठरवून टाकलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे मोदींचं काय करायचं. तडीपार तुम्ही बोलताय, मी नाही, तुम्ही बोलताय. आणि म्हणून त्यांचं काय चाललंय, सगळीकडे जात आहे. म्हणजे मी लहानपणी ऐकलेलं की भूताची भीती वाटली तर राम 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 म्हणायचं. आता यांना पराभवाच्या भूताची भीती वाटते म्हणून सगळीकडे राम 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 करत फिरतायत. राम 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 राम, आणि सगळीकडे देशभर जात आहेत. तरी नव्हे ते मोदीजी महाराष्ट्रामध्ये जवळपास प्रत्येक गल्ली बोळात जात आहेत. मुंबईमध्ये आता म्हणजे रोड शो करतायत, रोड शो आणलं ना आम्ही तुम्हाला रस्त्यावर, आजच रस्त्यावर आणले, 4 दिवसात आणखी आणणार. महाराष्ट्र लेच्या पेशांचा नाही आहे, मर्दांचा देश आहे. आणि जो महाराष्ट्राला लढेल त्याला महाराष्ट्र गाडेल. मोदीजी तुम्हाला आजच आम्ही रस्त्यावर आणले, मुंबईमध्ये रोड शो करण्यापर्यंत तुमची वेळ आलेली आहे. मग 10 वर्ष तुम्ही कमवलात काय? 10 जनतेचं प्रेम तुम्ही कमवू शकला नाही. आणि त्यांना आता नक्की ते कळले, जसं त्यांनी मागे एक नोटबंदी केली होती, आठवत आहे ना? अचानक 8 वाजता संध्याकाळी टीव्हीवर आले आणि सांगितलं की आज मध्यरात्रीपासून तुमच्या खिशातल्या पैशांच्या ज्या कागदी नोटा आहेत ते फक्त कागदांचे तुकडे राहतील. तसंच मोदीजी 4 जून नंतर तुम्ही फक्त नरेंद्र मोदी राहाल, पंतप्रधान आमच्या इंडिया आघाडीचा होईल. आणि तुम्ही जसं तुमचं नोटाबंदी केलं होतं तसं महाराष्ट्र आता तुमचं मोदींचं नाणं नाणेबंदी करणार आहे. बरं, ही नोटबंदी तर आपण विसरून गेलो. त्या महिला न्यायाधीश आहेत नागरत्ना, त्यांनी उघड सांगितलेलं आहे, कारण तो जो काही बेंच होता नोटबंदीच्या निर्णयाविरुद्ध किंवा निर्णयासाठी जो बेंच नेमला गेला होता त्यातल्या ह्या न्यायमूर्ती, आणि त्यांनी उघड सांगितले की नोटबंदी हा काळा पैसा पांढरा करण्याचा एक मार्ग होता. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती असं बोलतायत आणि तरी आम्ही यांच्या मागे जायचं. पृथ्वीराजजी, तुम्ही सगळ्या गोष्टींचा परामर्श घेतलाच.
पण मुद्दा काय की ज्या ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या, म्हणूनच मी यांना मोदी सरकार नाही म्हणत, रजनी सरकार म्हणतो. की काल काय बोलले ते आज आठवत नाही, आज काय बोलते ते उद्या नाही. 14 साली जे काय बोलले होते की 15 लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार, अच्छे दिन आएंगे, 15 लाख आले तुमच्या अकाउंटमध्ये. मग कोणाच्या अकाउंटमध्ये पैसे गेले हजारो कोटी? भाजपा 10,000 कोटीच्या वर. आणि त्यांच्याच त्या सहकारी अर्थमंत्री होत्या निर्मला सीतारामन, त्यांचे पती परकाला प्रभाकर, त्यांनी तो उघड सांगितलेलं आहे की हा निवडणूक रोखे हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. जगातला सगळ्यात मोठा घोटाळा करणारा हा आपला नेता तिसऱ्यांदा तुमच्याकडे मतं मागायला येतोय. बरं, किती वेळा मतं मागणार? एक तर 2 कोटी रोजगार तुम्ही देशाला देणार होता दरवर्षी, हे रोजगार कायमस्वरूपी होते, एक तर दिले तर नाहीच, पण कंत्राटी पद्धतीने तुम्ही काम देणार म्हणजे कामगारांचं भवितव्य जो मरमर मरतोय घर चालवण्यासाठी, महागाई एवढी वाढले, जे मिळेल ते काम करण्याची त्यांची तयारी आहे किंवा एक मजबुरी आहे म्हणा पाहिजे तर, पण काम करून सुद्धा नोकरीची शाश्वती नाही. आज काम आहे, उद्या काम नाही. कंत्राटी पद्धतीने काम करायचं. अग्निवीर सारखी योजना ही 4 वर्षांसाठी, म्हणजे सैन्यात गेला तर 4 वर्षानंतर त्या बिचाऱ्या युवकांचं काय होणार? बेकार म्हणून घरोघरी किंवा दारोदारी फिरतील, भटकतील. म्हणजे तुम्ही अग्निवीर योजना 4 वर्षासाठी आणताय आणि स्वतःसाठी मात्र 5-5 वर्षानंतर एक्सटेन्शन मागताय. म्हणजे बाकी सगळे कंत्राटी, पण मी मात्र कायमस्वरूपी नाही. मग तुमचं सुद्धा कंत्राट आम्हाला आता संपवावं लागेल. जर कामगारांनी चांगलं काम करून सुद्धा तुम्ही उद्योगपतीला धार्मिक असं काळे कायदे आणत असाल आणि त्याच्या विरुद्ध कामगार रस्त्यावरती येणार असतील, आम्ही हक्काचे पैसे मागितले तर तो गुन्हा होणार असेल, तर मोदीजी तुमचं सुद्धा 10 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट होतं, तो हा भारत माताजी माझी आहे, भारत देश आहे, तो येत्या 4 जूनला तुम्हाला आम्ही कॉन्ट्रॅक्ट मुक्त करत आहोत, तुम्हाला जिथे जायचं तिकडे जा. का करायचं नाही? गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात तुम्ही दिलंच काय? तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवायचंय. तुम्हाला ज्या शिवसेनेने पंतप्रधान पदापर्यंत पोहोचवलं त्या शिवसेनेला तुम्हाला तुम्ही नकली सेना म्हणताय. ही नकली सेना, नकली आहे तुम्ही, तुम्ही नकली आहात. म्हणजे हा माझ्या पाठीत वाद नाही झालेला, हा माझ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत वाद केलेला आहे मोदीजी तुम्ही. ज्या महाराष्ट्राने दोन्ही वेळेला तुम्हाला 40 पेक्षा जास्त खासदार निवडून दिले, त्या महाराष्ट्राची अस्मिता जपणारी शिवसेना तुम्ही फोडून टाकायला निघाला.
राष्ट्रवादी तुम्ही तोडून टाकायला निघाला आणि महाराष्ट्रामध्ये सगळे उद्योग धंदे महाराष्ट्रात तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिले, तरी देखील तुम्ही गुजरातला घेऊन गेला. मग महाराष्ट्राने तुमच्यावरती आता काय म्हणून उपकार करायचे? तुम्ही आमच्याकडे पंतप्रधान पद मागितलं, महाराष्ट्राने भरभरून दिलं, पण त्याची भरपाई तुम्ही अशी करता. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महाराष्ट्र आहे, एक तर आम्हाला कोणी प्रेमाने आलिंगन दिलं तर आम्ही प्रेमाने आलिंगन देऊ, पण जर कोणी पाठीत वार केला तर मात्र वाघ नख कसा बाहेर काढतो महाराष्ट्र, हे शिवछत्रपतींनी त्यावेळेस दाखवून दिलेलं आहे की माझ्या महाराष्ट्राची वाघ नख आज माझ्या समोर बसलेली आहे. ही वाघ नख आहे आणि वाघ नख खरी आहे, मुनगंटीवारांसारखी बोगस नाहीये. जे मुनगंटीवार गेले होते सरकारी, म्हणजे तुमच्या पैशाचा लंडनवारी करून आले, त्यांची नखं कापली पाहिजेत आता खरं मुनगंटीवारांची. म्हणजे वाघ नख आणतो. अरे तुम्हाला काय तुमची योग्यता आहे, लायकी आहे छत्रपतींची ती वाघ नख बघण्याची तरी तुमची लायकी आहे? महाराजांनी काय शिकवलं होतं आपल्याला की परस्त्री ही माते समान असते. आणि मुनगंटीवार जे बोलतायत त्यांच्या चंद्रपूरच्या जाहीर सभेत मोदीजींच्या व्यासपीठावर बहीण भावाच्या नात्यावरती त्यांनी एवढी वाईट, बिभत्स आणि विकृत टीका केली आणि तुम्ही महाराजांची तीच वाघ नखं घेऊन काढला असता काय कोणाचा कोथळा काढायचा? हे म्हणजे आपले सांस्कृतिक मंत्री. शिवसेना याला नको आहे, ठीक आहे, समजू शकतो, पण पृथ्वीराजजी तुम्ही जे बोलला ते फार महत्वाचं आहे. याला घटना बदलायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव म्हणजे शिवसेना प्रमुख जे सांगायचे की दोन दैवत महाराष्ट्राने देशाला दिली, एक म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आम्हाला अभिमान आहे त्यांचा, पण यांना ते का खुपतंय? एक तर महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला हा माणूस, साध्या दलित कुटुंबात जन्माला आलेला माणूस हा एवढा विद्वान असू शकतो, एवढ्याची बुद्धिमत्ता कशी काय असू शकते? आणि ह्यांनी लिहिलेली घटना आम्ही पाळायची हे बरोबर नाही. मग तेव्हा जे काही घडलं होतं, तो मंबाजी होता ना तुकारामांच्या वेळेला, ज्या मानसिकतेने तुकारामांच्या गाथा बुडवल्या होत्या, तीच बुरसटलेली गोमूत्रधारी मानसिकता आज बाबासाहेबांनी दिलेली ही आपल्या देशाची घटना बदलायला मागते. हीच मानसिकता बुरसटलेली गोमूत्रधारी. तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकवताय? जय श्रीराम आम्ही पण बोलतो, बजरंग बली की जय आम्ही पण बोलतो, पण बरोबर गणपती बाप्पा मोरया हे सुद्धा बोलतो. आणि दुसरी आपली जी घोषणा कोणती? जोरात.
जय भवानी, जय शिवाजी. अरे, छत्रपती शिवाजी महाराजची जय बोलल्यानंतर एखादा झोपलेला माणूस सुद्धा ताट करून उभा राहील, ही ताकद ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि भवानी मातेच्या जय जयकारामध्ये. तुम्हाला जय भवानी सुद्धा पचत नाही. जे आम्ही मशाल गीत केलं, सुप्रियाताई तुझे बोलले ना, रामकृष्ण हरी, पाठवा त्यांना घरी आणि रामकृष्ण हरी पेटवा मशाली, मशाली पेटवा. पण जय भवानी त्यांच्याच पोटदुखी, पोटात मुरडा आला. महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे राताप्रमाणे जे होते ते घेऊन गेले. मुंबईच्या हिरे बाजार नेला, सगळं काही घेऊन चाललेले. आणि म्हणून मी तुम्हाला वचन दिलेलं आहे माझ्या वचननाम्यात, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर जे महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव आहे ते त्याही पेक्षा लांब दुपटीने मी महाराष्ट्रात पुन्हा उभं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि यांची मस्ती एवढी वाढली की 2 दिवसापूर्वी एक मुंबईच्या वृत्तपत्रात जाहिरात आली, गुजरातची कंपनी ऑनलाईन जाहिरात आहे, मराठी माणसाला प्रवेश नाही. मी त्यांना सांगतोय, सगळ्या गुजराती माणसांबद्दल माझ्या मनात आकस नाही, इकडे सुद्धा काही आले असतील, पण खास करून या मानसिकतेचे जे लोक आहेत त्यांना सांगतोय, महाराष्ट्रामध्ये जर तुमची कंपनी उघडी ठेवायची असेल तर मराठी माणसाला नोकरी द्यावी लागेल, नाही तर तुमचं सुद्धा शटर आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही. जरा गाठा गुंडाळून निघून जा. मोदीजी, तुम्ही आमच्या या सुखामध्ये मीठ घालवत आहात. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात आणि तुम्ही गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये एक तडक नकळत भिंत का बांधता आहात? गुजराती आमचा आहे. अगदी 92-93 साली सुद्धा मुंबईमध्ये गुजराती बांधव हे शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी वाचवले होते. मोदीजी, तुमच्या भेकड भाजपच्या कार्यकर्त्यांनी होते वाचवलेले. आम्हाला नकली सेना म्हणतात, म्हणून मी म्हटलं की जे शिवसेनेला नकली म्हणतात ती बेअकली लोक आहेत. असतील तो नकली म्हणेल तो बेअकली आहे. का कोण म्हणत ज्याला म्हणायचं नकली, तू बेअकली आहेस, त्याला बोलायचं बोल म्हणा. एक तर तुमच्यामध्ये काही कर्तृत्व नाही. एक एक विषय ते जे काढत गेले. पहिल्यांदा सांगितलं 400 पार म्हटलं, तुम्ही म्हणाला तडीपार. मग काय घडलं? कोण मटण खातंय, कोण मासे खातंय, कोणाला किती बोला, अहो कोणाला किती बोला याचा त्यांचा प्रश्न आहे. भाजपला राजकारणात मुलं होत नाही त्याला आमचा काय दोष आहे? म्हणून तुम्हाला आमची मुलं चोरावी लागताय. बरं, मुलं चोरली ती चोरली, आमचे वडील पण चोरताय, मग तुमचं काय? तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात? मग ना जर तुम्हाला मुलं होत आणि वडील नाही तुम्हाला, मग अशी सगळी अनावरत माणसं ही भाजपामध्ये, म्हणून याला फाकट म्हणतो, म्हणून याला फाकट म्हणतो, कारण निर्माणच काही होत नाही ना.
काहीच नीट वाटत नाही. बरं, भेकड एवढ्यासाठी म्हणतो की आज बघा कशी माझी माणसं इकडे कोणीतरी पैसे देऊन आणलंय का रे? एका तरी माणसाला पैसे दिले तरी सुद्धा ही माझ्यासाठी आलेले लोक आहेत. हे जे काय प्रेम आहे, हे माझे निवडणूक रोखे आहेत, हे माझे निवडणूक रोखे आहेत. तुमच्यामध्ये जर का तेवढं तुम्ही शिकलेले भाजपचे कोण असतील त्यांनी हे निवडणूक रोखे माझ्या मोजून दाखवावे. पण तुमच्याकडे मुद्दे काय राहिलेले नाहीये. मग हिंदू मुसलमान करायला लागला आणि आज तर त्यांनी मोठी गंमतच केली. म्हणजे मला आधी असं वाटलं की हे आता नवीन काय टेक्नॉलॉजी आले ना कम्प्युटरची, काय ते AI, artificial intelligence, त्यांनी कोणीतरी हा व्हिडिओ केलाय की काय मोदींच्या आवाजामध्ये. तर नाही, मोदीच बोलत होते. काय बोलत होते? अदानी अंबानीवरती बोलायला लागले मोदी. म्हणजे हे मोठं जगातला मोठा चमत्कार आहे. सूर्य पश्चिमेकडनं उगवेल कदाचित, पण मोदी अंबानी आणि अदानीवरती बोलायला लागले. मग जर मोदीजी तुम्हाला जर का एवढा त्यांच्याबद्दल राग असेल अदानी अंबानीबद्दल, तर तुम्ही जी काही सगळी विमानतळ अदानीकडे दिली ती काढून घेता का हो? तुम्ही जी माझ्या मुंबईतली धारावी आणि त्या धारावीच्या माध्यमातून संपूर्ण मुंबई अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला होता, तो आम्ही हाणून पाडलाय. धारावीच्या सगळ्या लोकांना तुम्ही मिठागरात टाकणार होतात आणि अख्खी धारावी आणि अख्खी मुंबई ही अदानीच्या घशात तुमच्या या तेला चपाट्याने घातली. द्या त्यांना आदेश, अदानीचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करा आणि मग अदानीवरती बोला. पण फसवत जायचं, फसवत जायचं, फसवत जायचं. हे तर सगळ्या यंत्रणा हाताशी घेऊन कारभार करायचा. मध्ये ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय, निवडणूक आयोग, मध्ये निवडलेला तो नार्वेकरचा लवाद. आणि आम्ही जे सांगत होतो सुप्रीम कोर्टात याचिका आहे, अजूनही त्या याचिकेवरती निर्णय झालेला नाही. पण यांचे जे घरगडी आहेत निवडणूक आयोग आणि लवाद, यांनी शिवसेना, आपली हक्काची शिवसेना ही उचलून आज त्या मिंद्याच्या चोराच्या हातामध्ये दिले. हे त्या मिंद्यानेच आता उघड केलेले आहे. आणि ही बातमी आहे, ही बातमी मुद्दामून आणले. ही बातमी आहे कालच्या लोकसत्तेत आलेली. मिंदे काय म्हणतायत? धनुष्यबाण दिल्याबद्दल मोदी आणि शहांचे आभार, मोदी आणि शहांचे आभार हा मिंदे मानतोय. म्हणजे एक बरं झालं की तुम्ही ते जे सगळं नाटक केलं होतं निवडणूक आयोगाचं, सगळ्या सुनावण्या बिनवण्या, मिंदे याच्यात म्हणताय की म्हणे मी करेक्ट कार्यक्रम केला. अरे मिंद्या, करेक्ट कार्यक्रम तुमचा 4 तारखेला ही जनता करून दाखवणार आहे. करेक्ट कार्यक्रम येतात.
आणि मग मी मोदीजींना सांगितलं, शहाजींना सांगितलं, मी माझं काम केलंय, आता तुम्ही तुमचं काम करा. आणि मग त्यांनी खरी शिवसेना आणि धनुष्यबाण हे आपल्याला दिलं. म्हणजे कोणी केलं? मोदी आणि शहानी. हे सर्वोच्च न्यायालयामध्ये हा मोठा पुरावा आता झाला की चोर स्वतःच्या तोंडात त्यांनी कबुली दिलेली आहे, चोरांनी कबुली दिलेली आहे. आता याला गुन्ह्याची याला शिक्षा दिली गेली पाहिजे. सर्वोच्च न्यायालय त्यांचा निर्णय देईल, पण मी जनतेच्या न्यायालयामध्ये न्याय मागायला आलेलो आहे. ही गद्दारी ही तुम्हाला मान्य आहे? ज्या पद्धतीने आमची शिवसेना ही तुम्ही त्याला दिली. निवडणूक आयोगाचं काम हे निवडणूक चिन्ह देण्यासाठी ठीक आहे. जसं पण पाकिट मार असतं तसं पवार साहेबांचं घड्याळ मारलं यांनी. ही चोर कंपनी आमचं धनुष्यबाण चोरलं. पण निवडणूक आयोगाचं काम हे चिन्ह देण्यापुरतं मी समजू शकतो, पण आमचं नाव निवडणूक आयोगाला बदलता येणार नाही, मी ते मान्य करणार नाही. माझ्या पक्षाचं नाव शिवसेना आहे, जे माझ्या आजोबांनी दिलेलं आहे. आणि जर हे मान्य होणार नसेल तर त्या निवडणूक आयुक्ताचं नाव मी धोंड्या ठेवलेलं आहे. धोंड्या. मग मला विचारतील, हे का तुम्ही मला धोंड्या का म्हणता? मग त्यांना मी सांगेन, तुमचे मालक आमच्या खऱ्या जो असली 52 कशी सोन्यापेक्षा जास्त तेजा पुंज तेजपुंज असलेला हा शिवसैनिक आहे, त्याला नकली म्हणतो, तर तो धोंड्याचा दुसरा कोण आहेस? या सगळ्या ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत, ही हुकुमशाहीकडे वाट चाललेली आहे, दुसरं काय? तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की साधारणतः गेल्या वर्षी ते जे कोण होते किरण रिजिजू, त्यांनी न्यायालयावरती ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला होता. पण सुदैवाने आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कणखर आहे म्हणून त्यांचा प्रयत्न हाणून पाडला. नाहीतर जसं इस्रायलमध्ये झालं तसं त्यांनी ती न्यायव्यवस्था कधीच घेतली असती. आणि घटना बदलायची, घटना बदलायची एवढ्यासाठी भीती सगळ्यांना का वाटते? कारण जसं तुम्ही इकडे आज संजय सिंग आलेले, त्यांचा दिल्ली सरकारचा जो अधिकार हा कोर्टाने दिल्ली सरकारला म्हणजे केजरीवालजीला दिला होता, पण कोर्टाने दिलेला निर्णय यांनी तत्काळ लोकसभेत तो विषय घेतला आणि त्यांच्या बहुमताच्या पाचवी बहुमताच्या जोरावरती तो फिरवून टाकला. कोर्टाने दिलेला निर्णय फिरवला आणि सगळे अधिकार दिल्ली सरकारचे, केजरीवाल सरकारचे हे मोदींनी त्यांच्या हातामध्ये घेतले. त्यांना 400 पार का व्हायचंय? कारण गेल्या संसदेमध्ये, गेल्या संसदेच्या अधिवेशनात जवळपास 150च्या आसपास विरोधी पक्षाचे खासदार यांनी निलंबित करून टाकले आणि त्यांना पाहिजे असलेले कायदे हे मंजूर करून टाकले.
आणि आता 400 पार एवढ्यासाठी पाहिजे की घटना बदलण्यासाठी समोर कोणी असता कामा नये, कोणीच असता कामा नये. संजय जी, आपने कहा, सही कहा, जो बात पुतिन ने की, जो बात हिटलर ने की, त्यांनी सुद्धा हुकुमशाही आणली, ती संसदेच्या माध्यमातून आणली आणि मग पाचवी बहुमताच्या जोरावरती त्यांनी देशाचा काबू घेतला. आणि त्याच्यासाठी ही निवडणूक उद्धव ठाकरेची नाहीये, उद्धव ठाकरे तुमची लढाई लढतोय. आणि म्हणून त्यांना प्रश्न पडलाय की अरे असं सगळं तोडलं तरी हा तुटत का नाही? पवार साहेबांचा पक्ष फोडला तरी हा माणूस थांबत का नाही? अशोक चव्हाणांसारखा आदर्श नेता घेतला तरी काँग्रेस अजून जिवंत कशी? आणि मी गजनी सरकार एवढ्यासाठी बोललो की ह्याच मोदीजींनी गेल्या निवडणुकीत नांदेडमध्ये जाऊन ते बोलले होते की अशोक चव्हाण यांनी शहीद परिवारांचा अपमान केला. अजूनही ती केस सुटलेली नाहीये, त्या निकाल लागलेला नाहीये. निकाल लागण्याच्या आधी मोदीजी तुम्ही अशोकरावांना बाजूला घेऊन मांडीला मांडी लावून बसला, म्हणजे तुम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर आणि शहीदांचा अपमान, शहीद परिवाराचा अपमान केला आहे की नाही हे उद्या जेव्हा मुंबईत याल तेव्हा सगळ्या महाराष्ट्राला सांगा. का घेतलं तुम्ही अशोकरावांना? हे सगळे जे काय आहेत भ्रष्टाचारी, म्हणून मी म्हणतो ना, मैं अकेला सब पे भारी, सोबत सगळे भ्रष्टाचारी. ही अशी सगळी भ्रष्ट जनता पार्टी, भाकड जनता पार्टी, कमळाबाई. आम्ही म्हणे बाळासाहेबांचे विचार सोडले, आम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, आम्ही बाळासाहेबांचे. अहो मोदीजी, बाळासाहेब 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 तर तुमच्या वजनात होते. हा हिंदू हृदय सम्राट म्हणा पहिल्या प्रथम, हिंदू हृदय सम्राट. हे भाग्य तुम्हाला कधी मिळणार नाहीये, कारण स्वतः पदरा लावून अंधभक्तांकडनं म्हणून घेणं हे अशी बाळासाहेबांची सवय नव्हती. जनतेने दिलेली त्यांना ती एक उपाधी होती. म्हणून एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि आता जे काही चाललंय, तुम्ही माझ्याकडनं गद्दारी करून घेऊन हे झालं, या गद्दारीचे सूत्रधार मोदी आणि शाह आहेत हे म्हणून मी मित्रांना धन्यवाद देतो की त्यांनी कोर्टाच्या आधी जाहीर सभेमध्येच ती कबुली देऊन टाकली. या कटाचे सूत्रधार मोदीजी आणि शहा, त्यांनी का आपलं सरकार पाडलं? महाविकास आघाडीचं सरकार का पाडलं? कारण आपलं सरकार होतं तेव्हा महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत नसती. जर कोणी हिंमत केली असती ना तर कोणी असता महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघणारा कोणी असता त्याचे डोळे हातात काढून त्याच्यावर दिले असते मी.
पण आताची जी काही भेकड लोक गेले, अहो डोळ्यात डोळे घालून बघण्याची हिंमत नाही. संपूर्ण महाराष्ट्र लुटला जातोय. म्हणजे ज्या शिवछत्रपतींनी स्वराज्यासाठी सुरत लुटली होती, तो छत्रपतींचा महाराष्ट्र सुरतेचे दोन लोक दिवसा ढवळ्या लुटतायत आणि हे मिन्ने शेपट्या हलवत तिकडे लाचारी करतायत. पण ते लाचार झाले म्हणून आपण लाचार झालो? आपल्याला लाचार होऊन चालणार नाही, कारण सगळे आपले पूर्वज, अगदी आपले छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट, सगळे जे कोणी आहे, सगळे साधू संत आणि लोकमान्य टिळक सुद्धा आपल्याकडे बघत असतील. ज्या टिळकांनी तेव्हा इंग्रज सरकारच्या वेळेला भर कोर्टात सांगितलं होतं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे धाडस फक्त तेव्हा महाराष्ट्राने केलं होतं. एक मराठी माणूस लोकमान्य टिळकांच्या रूपाने तो सिंहानीची गर्जना केली होती. पण तोच महाराष्ट्र आज काय करतोय टिळक बघत असतील. आणि महाराष्ट्राने ठरवलं पाहिजे की होय, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी राखणारच. कोणी आला तरी आम्ही त्याला तो घेऊ देणार नाही. हे बाकीचे सगळे प्रांत उभे राहिलेलेच आहेत. दिल्लीमध्ये सुद्धा संजय सिंग लढा देत आहेत, केजरीवाल आतमध्ये तुरुंगात आहेत. पण एक नारा संजय जी मुझे अच्छा लगा, जो आपने स्वागत के लिए आपकी जो लोग आए थे, उन्होंने कहा, जेल का बदला वोट से लेंगे. तुम्ही तुरुंगात टाकलं, आम्ही तुम्हाला मतं देणार नाही, आम्ही तुम्हाला खाली खेचतो. आणि जे शेतकरी, मी तर आता उद्या पण जाणार आहे, परवा पण जाणार आहे, रोज माझ्या सभा होत आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही तुमचे न्याय हक्क मागायला दिल्लीमध्ये चालला होता, तुम्हाला येऊ दिलं नाही दिल्लीमध्ये. ज्या बंदुका चीनवरती रोखायला पाहिजे होत्या, त्या बंदुका तुम्ही शेतकऱ्यांवरती रोखल्यात. माझ्या शेतकऱ्यांवरती तुम्ही अश्रुधूर सोडले, तारेची कुंपणे टाकली, खिळे टाकले. का? तर नाही, माझा अन्नदाता, अन्न घेऊन या, दात्याला बाहेर ठेवा. शेतकऱ्याला येऊ नाही दिलं. आता शेतकऱ्यांनी शेतकरी म्हणून, शेतकरी भरून मतदान केलं पाहिजे. आणि ज्या मोदी सरकारने तुमच्या हक्काच्या राजधानीमध्ये तुम्हाला येऊ दिलं नाही, त्या मोदी सरकारला आता दिल्लीत तुम्ही परत येऊ द्यायचं नाही, शपथ घेऊन शेतकऱ्यांनी आता मतदान केलं पाहिजे. आणि मला वाटतं की मशाल पुरेशी भडकलेली आहे. ज्या हातात मशाल आहे तो हात सुद्धा मजबूत आहे आणि मजबूत हातामध्ये मशाल धरल्यानंतर विजयाचा रणशिंग हे आपण फुंकलंच पाहिजे.
विजयाचं रणशिंग फुंकलंच पाहिजे. आणि म्हणून मी तमाम इथल्या जे काही आजूबाजूचे अगदी अमोलचा सुद्धा वॉर्ड आहे, पुण्याचा आहे, सगळ्या वॉर्डामध्ये जसं सुप्रियाताई तू सांगितलं तसं मी सांगतोय, जिथे जिथे जी जी आपली उमेदवार मंडळी ज्या ज्या पक्षाचं चिन्ह घेऊन उभे असतील, काँग्रेसचा असेल हात तर शिवसैनिकांनी हाताचं काम करायचं. जिकडे तुतारी फुंकणारा मावळा असेल त्या राष्ट्रवादीचं काम शिवसैनिकांनी करायचं. आणि मशाल असेल तिकडे तर प्रश्नच नाही. मशाल अशी भडकली पाहिजे की त्याच्यामध्ये हुकुमशहाचं आसन हे जळून भस्म झालं पाहिजे. आणि 4 तारखेला लोकशाहीच्या विजयाचा जल्लोष हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो होईल त्याच्यामध्ये मला हा मावळचा प्रांत सुद्धा पेटून उठलेला दिसला पाहिजे, एवढीच एक अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. कधी जाऊ नका. यानंतर.